बैठक आपण सगळ्यांनी बोलवली निवडणुकीला तप्तो दहाच दिवस बाकी राहील तशी शिरूर हवेलीची एक बैठक आमची वाघोली या ठिकाणी संपन्न झाली खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाची बैठक आळंदी या ठिकाणी संपन्न झाली आणि त्यानंतर हडप पण झाली आणि मग त्यानंतर असं ठरलं की आपण एकत्रित एक बैठक घेऊ माझे सर्व मनसैनिकांना सूचना देऊन प्रत्यक्ष ग्राउंडवर उतरायला मदत फुटेल अशा प्रकारची बैठक आज आपण या ठिकाणी घेतली आपण सगळ्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या राजसाहेबांनी दिलेले जे कानमंत्र आहे त्यानुसार या सरकारनं चालावं ही आपली अपेक्षा आहे आणि येणारी निवडणूक विशेष करून शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही कशा प्रकारे आपल्याला यशस्वी करून दाखवायची याबद्दलचं आपलं महत्व होतं समोरच्या उमेदवाराबरोबर फारसा काय बोलायची गरज नाही पण आपण केलेली कामं आपल्या सगळ्यांना माहिती आहे गेल्या पंधरा वर्षामध्ये खरं म्हणजे सोशल मीडियामध्ये त्यांची सरसी असेल कदाचित पण ॲक्च्युली ग्राउंडवरच रियालिटी जी आहे ती वेगळी आहे लोकांना सोशल मीडियापेक्षा ग्राउंडवर काम करणारा त्या अनुभव आपण सगळ्यांनी पाहिला गेल्या पाच वर्षात कुठल्याही कामाचा लोक माझं स्वागत करताना प्रस्तावित न करताना एकच सांगतात की दादा आम्ही चुकलो हा प्रत्येक गावागावामध्ये लोकांचा आक्रोश आहे की ज्याला आपण निवडून दिलं तो माणूस आपल्याकडं कधीच आला नाही एकही रुपयाचा निधी दिला नाही कोणाचेही फोन उचलले नाही पण अचानक आता पुन्हा एकदा निवडणुकीची हाऊस उभी राहिली अगोदर तर सांगितलं की मला तो निवृत्त व्हायचं मला निवडणूक लढायची नाही राजीनामा देण्यापर्यंतची तयारी पण त्यांना पुन्हा एकदा बाळासाहेलं आणि ठरवलं की निवडणूक उभे उभे राहायचं मग ठीक आहे निवडणुकीला उभं राहणं लोकशाहीमध्ये हक्क आहे सगळ्यांना पण कुठंतरी जनतेचा पण विचार केला पाहिजे मोठे काही नाही कामं सांगायला काय नाही गावभेटी काय केलं नाही मग अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी काहीतरी आभास निर्माण करायचा की आम्ही निष्ठ आहोत आम्ही एकनिष्ठ आहोत आम्ही स्वाभिमानी आहोत अशाच पट्टी याच्याशिवाय दुसरा काही त्यांच्याकडं प्रचाराच्या मोठे नाही दुसऱ्या बाजूला सोशल सोशल मीडियावर अशी प्रतिमा माझी निर्माण केलेली आहे त्यांनी की पंधरा वर्षात काय केलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं पंधरा वर्षात काय केलं पंधरा वर्षात काय मी जाहीरपणे आपल्या सगळ्यांना सांगेन मी आपल्याकडं एक पत्रिका पडते की पंधरा वर्षामध्ये मी केलेली काम महाराष्ट्रातल्या कुठल्याही खासदारांच्या तुलनेमध्ये मी कुठेही कमी पडलेलो नाही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला खेडचा व आपलं विमानतळ या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठंतरी एक नेरेटिव सेट केला विमानतळ या विमानतळामध्ये सुरुवातीपासून माझ्या विरुद्ध कुठंतरी एक नेरेटिव सेट केला गेला की माझ्यामुळे विमानतळ गेलं मला एक पटत नाही मी एवढा मोठा एवढा सशक्त होतो की काँग्रेसच्या राज्यामध्ये त्यांचं सरकार राज्यामध्ये केंद्रामध्ये असताना एका शिवाजी आढळरावांच्या विरोधामुळे विमानतळ तिकडे जाऊ शकतो फक्त कुणाला तरी ह्या मतदारसंघामधून तीन वेळा चार वेळा निवडून येणारा माणूस त्याला बदनाम करायचं अशा प्रकारचा नेरेटिव्ह सेट करण्यात आला आणि म्हणून विमानतळाचा खापर माझ्या पाठी ठीक आहे खेड तालुक्यामध्ये विमानतळाचा विषय होता <coughs> <coughs> दोन वर्षे विरोध होता शेतकऱ्यांच्या विरोधामुळे मी शेतकऱ्यांची बाजू मग तिकडं तो मतदारसंघ प विमानतळ पुरंदरला जाऊन दहा वर्ष झाली दहा वर्षामध्ये अजूनही जागा निश्चित नाही आपल्याकडं तर तीनच वर्षाचा संघर्ष होता तिकडं दहा वर्ष आहे मग का नाही तिथं कोणाला दोष न देत आपण हा एक प्रकार झाला पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न पंधरा वर्षामध्ये दोन हजार पाच सालापासून मी ह्या प्रकल्पासाठी भांडत होतो पण मला माहिती आहे माझ्या या परिसरातून जाणारा रेल्वेमार्ग त्या भागातल्या शेतकऱ्यांचं जीवनमान बदल करणार शेतकऱ्याच्या जीवनामध्ये नंदनवर निर्माण करणारा प्रकल्प आहे त्यासाठी मी भांडत राहिलो पंधरा वर्षे प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये सरकारला दुष्ण देत राहिलो आयोगानं माझे सहकारी जुने मित्र सुरेश प्रभू रेल्वेमंत्री झाल्यानंतर त्यांना समजावून सांगितलं तो प्रकल्प मंजूर झाला सुरुवातीला अडीच हजार कोटी नंतर साडेसात हजार कोटी नंतर सोळा हजार कोटी आज त्या प्रकल्पाची किंमत आहे पंचवीस हजार कोटी आता मला सांगा पंचवीस हजार कोटी रुपयाचा जा प्रकल्प जर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचा आज चाकणची ट्रॅफिक तुम्ही पाहिजे आज तळेगाव चाकण शिक्रापूरचा रस्ता तुम्ही पाहिला पुणे नगरमध्ये ट्रॅफिकल्या अडकणारे शिक्रापूर असेल कोरेगाव आम्ही ह्या भागातली ट्रॅफिक जर पाहिली तर वाघोरे ह्या तिन्ही प्रकल्पासाठी कमीत कमी वीस हजार कोटी रुपये पाहिजे वीस पंचवीस हजार कोटी रुपये रस्त्याला वीस पंचवीस हजार कोटी रुपये रेल्वेला म्हणजे पन्नास हजार कोटी रुपये जर आपल्याला शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आणायचे असतील तर मोदीजींच्या विचाराच्या पाठीशी उभा राहणारा खासदार म्हणून गेला नाही दिलं तर काय होणार आहे माझं वैयक्तिक काय नुकसान होणार नाही मतदारसंघाचं नुकसान होणार आहे गेल्या पाच वर्षात ह्या खासदाराला केंद्राकडून एकही रुपयाचा निधी आणताना एक सिंगल नवा रुपयाचा निधी आणता आला आहे मग आता काय करायचं शेतकऱ्याचे प्रश्न उभे हो करायचे पाच वर्ष जनतेनं तुम्हाला निवडून दिलं फक्त प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही लोकसभेमध्ये काय केलं फक्त आरडाओरडा केला कधी मोदीजींवर टीका कधी याच्यावर टीका कधी त्याच्यावर टीका कधी अयोध्येच्या रंगलल्लावर टीका ह्याच्यासाठी ह्याच्यासाठी तर आपण निवडून दिलं नव्हतं आपण निवडून दिलं होतं तुम्ही प्रश्न मांडण्यापेक्षा त्या प्रश्नाचं मांडताना त्याचं उकल कशी कर करता येईल त्याचा प्रश्न सोडवता कसा येतील याच्यावर काय नाही सगळी जबाबदारी टाकून द्यायची कांद्याला भाव नाही कांद्याला भाव नाही कांद्याला भाव नाही शेतकऱ्याच्या शेती भाव नाही भाव नाही एवढंच पण मग तुम्हाला निवडून दिले ना मग तुम्ही त्यासाठी काय केलं कांद्याला भाव मिळावा निर्यातवादी उठावी म्हणून आपण काय प्रयत्न केलेत का की नुसती भाषणं झाली म्हणजे सगळे जबाबदारी संपली का नाही मी विरोधामध्ये असताना मी असेल आमचे काही पश्चिम महाराष्ट्रातले खासदार जे उभे आहेत शिवसेनेचे असतील या सगळ्यांनी आम्ही एकत्र केलं आणि देवेंद्रजी असतील एकनाथभाई शिंदे असतील यांना जाऊन भेटलो की हा प्रश्न केंद्रामध्ये मांडा ऐन इलेक्शनच्या त्या दरम्यान तिकीट जागा कोणाला कुठली जागा कुठला जाते कुठली जागा कुणाला जाते ही सगळी गडबड चालू असताना आम्ही सगळेजण पाच सहा खासदार मंत्र्यांकडं ठाण मांडून बसलो मुख्यमंत्र्यांकडं मुख्यमंत्र्यांनी आमच्या समोर पी एमला फोन केला की कांद्याचा भावाचा फटका आपल्याला बसेल आणि मग केंद्राकडून पियुष गोयलशी बोलणं झालं पी बोलणं झालं आणि मग पी एमनं सुरुवातीला दहा हजार टनाची निर्यात बंदी उठवली दुसऱ्या टप्प्यात दुसरी दहा हजार टन आणि काल परवा एक लाख टन कांदा म्हणजे एक लाख वीस हजार टन कांद्याच्या निर्यातीवरची बंदी उठवली या छट्ट्या खूप मोठा दिलासा मग मला सांगा असे प्रश्न जर आम्ही सोडवत असो आम्ही प्रश्न मांडले सरकारच्या पुढे प्रश्न मांडले त्याचं सोल्युशन काढलं आणि त्यांचं उत्तर घेऊनच आलो ह्या बाबाला याचं काही देणं घेणं नाही भाषणं मात्र दणदनील करायची प्रश्न निर्माण करायचे टाळ्या घ्यायच्या ती आपली जबाबदारी संपली पुढं काही नाही असं होतं कामा मतदारसंघाचं पाच वर्ष दहा वर्ष मागं जायला नको म्हणून आपल्याला सत्तेतला खासदार निवडून द्यायचा आहे मला हे माझे ड्रीम प्रोजेक्ट आहेत रेल्वे आणि हायवे दुसरा प्रश्न समीरनं उभा केला आपल्याला वाटेल की मी नुसतं भाषणापुरतो फोनदा असं नाही आपल्या भागात कामगारांचा युवकांचा नोकरीचा प्रश्न खूप गंभीर आहे यासाठी मी सुद्धा भांडतोय मला जेवढं शक्य होईल तेवढं माझ्या स्वतःच्याच कंपनीमध्ये आणि संस्थामध्ये नाही म्हटलं तरी मतदारसंघातल्या हजार बाराशे लोकांना नोकरी देऊ शकतो म्हणजे माझी पतसंस्था असेल शाळा असेल शाळेमध्ये तीन चारशे रुपये काम करतात माझ्या कंपनीमध्ये तीन चारशे रुपये काम करतात मतदारसंघात हजार बाराशे लोकांना मी माझ्या पद्धतीने देऊ शकलो पण ते काही सफिशियंट नाही आज एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत फॉक्स वर्गन आहेत मर्सिडीज आहेत टाटा आहे हे सगळे आम्हाला त्याचा उपयोग आहे का हे सगळं अजिबात नाही सुद्धा मी बोलला नाही वेळा ह्या कंपन्यांना आपण सवलतीच्या दरामध्ये जागा देणं टॅक्स हॉलिडे दे, टॅक्स मध्ये सवलत देत असतो मध्ये मोठ्या प्रमाणात त्यांना काही काही कंपन्यांचं सुरुवातीचं दहा वर्ष जी एस टी प्रमाणात त्यांना काही काही कंपन्यांचं सुरुवातीचं दहा वर्ष जीएसटी झिरो आहे टॅक्स अजिबात आपण घेत नाही म्हणजे जो घेतो तो परत त्यांना रिफंड करतो ह्या चाकण एम आय डी सी असेल रांजणगाव असेल सनसवाडी असेल तळेगाव असेल वर्षाला नाही म्हटलं तरी छत्तीस हजार कोटी रुपयाचा टॅक्स सरकार जमा होतो मग प्रत्यक्षात आमच्यासाठी काय आमच्या परिसरातल्या गावांसाठी काय काही नाही ठीक आहे तेही नाही मग माझ्या ह्या परिसरातली तरुण मुलं इंजिनियर होतात कोण बी मेकॅनिकल होतं कोण बी सिव्हिल होतं कोण इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन हजारो लाखो विद्यार्थी आमच्या बेरोजगारी त्याच्या घाईमध्ये सापड मग कंपन्या काय करतात ते फायदा घ्या स्थानिक कोरोना घ्यायचं ना घ्या मग दोनशे लोकं वर्सिटीजमध्ये पाचशे फॉक्स मध्ये आणि त्यांना अशा स्कीममध्ये घेतात की त्यांना कधीही परमानंट होणार नाही मग पूर्वी कधी निमची स्कीम होती कधी ही स्कीम त्या स्कीम कम व्हा शिकवा या स्कीमच्या अंडर अकरा अकरा महिन्याचे चार पिरियड पाच पिरियड काढले आहेत की पाच सहा पिरियड झाल्यानंतर तो मुलाचं वेळ होतं तीस पस्तीस आणि मग त्याला घरी बसावं आयुष्याची बनवादी होती शिकायला आई वडिलांनी त्याला दहा लाख वीस लाख रुपये खर्च करायचं शिकवायचं डोनेशन द्यायचं आणि चौदा पंधरा हजार रुपयाचे नोकरी आज काय परिस्थिती आहे इंजिनियरला लेबर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणाऱ्या इंजिनिअरला जास्तीत जास्त अठरा हजार रुपये डोकं पाणी केलं अठरा हजार रुपये म्हणण्याचा पाव माझ्याकडे तर बँकेचं शिकायला थोडा पगार आहे माझ्या संस्थेचा मा मग हे कुठं तरी बदललं पाहिजे त्यासाठी काय करायचं सरकारला वाटतं इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे मोठ्या कंपन्या आल्या पाहिजे बरोबर आहे मग आल्या पाहिजे ना पण येऊन आमच्या डॉक्टरने बसल्या पाहिजे म्हणून हा केंद्रामध्ये जाऊन इथल्या लोकप्रतिनिधी कायदा बदलला पाहिजे की मा आमच्या या भागातल्या मुलांना कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या आज दुर्दैवानं आमचे स्थानिक कमी बाहेरचे जास्त आज जर बघितलं तर उत्तर भारतीयांची संख्या ह्या चाकणानीकडं तर सर्वाधिक जास्त आहे मग हे कुठंतरी करायला पाहिजे ही काम आम्हाला करायची एक उपाय